हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझी Marathi Katha या यूट्यूब चॅनलमध्ये. कथेचं नाव आहे घाट, भाग 2. चला तर मग कथेला सुरुवात करूया. पलीकडून कोणताच प्रतिसाद येत नव्हता. 2-3 वेळ हॅलो म्हणाला, पण काहीच नाही. शेवटी वैतागून कॉल बंद केला आणि पुन्हा मोबाईलवर गेम चालू केली. तोच पुन्हा मोबाईलची रिंग झाली. कॉल घेत हॅलो म्हणाला, पण काहीच प्रतिसाद येत नव्हता. तो तसा मोबाईल कानाला लावून अनिकेत शांतपणे ऐकू लागला. समोरील व्यक्तीच्या श्वासाचा आवाज स्पष्ट ऐकू येत होता. अनिकेतला प्रचंड राग आला. समोरच्या व्यक्तीला चार शिव्या हासडत त्यानं कॉल कट केला आणि मोबाईल बाजूला ठेवून त्यांच्याकडे पाहतच बेडवर आडवा झाला. थोडा वेळ एक नीरव शांतता पसरली, पण पुन्हा मोबाईलची रिंग झाली. अनिकेत रागातच उठला आणि फोन उचलून शिव्या हासडणार तोच समोरची व्यक्ती बोलू लागली. हॅलो, मी हॅलो, मला वाचव अनिकेत. आवाजात कमालीची भीती जाणवत होती. वेगाने धावत असल्यासारखा त्या व्यक्तीच्या श्वासाची गती आणि धडधडणारा काळीज, जणू एक भयाण मृत्यू त्याचा पाठलाग करतोय आणि पूर्णपणे असहाय्यपणे तो जीव वाचवण्यासाठी मदतीची भीक मागतोय. अनिकेत खूपच घाबरला. आवाज त्यानं ओळखला होता, पण हे कसं शक्य आहे? भय आणि आश्चर्य दोन्ही अनिकेतच्या चेहऱ्यावर स्पष्ट जाणवत होतं. घरातून बाहेर येत बोलू लागला, कोण बोलतंय? काय झालंय तुम्हाला? तशी पलीकडील व्यक्ती बोलू लागली, अनिकेत, मला नाही ओळखलंस? अरे मी तुझा मित्र उमेश. अनिकेतच्या अंगावर सर्रकन काटा उभा राहिला. त्याच्या तोंडातून शब्दच फुटेनासे झाले. तोच समोरील व्यक्ती जीवाच्या आकांताने ओरडली आणि कोणीतरी झुडपातून ओढत फरफटत नेत असल्याचा आवाज होऊन फोन बंद झाला. अनिकेतने मोबाईल समोर धरून कॉल हिस्ट्रीमध्ये नंबर पाहिला, पण तो नंबरच नव्हता. काही वेळापूर्वी आलेला फोनचा नंबर मोबाईलमध्ये नव्हता. अनिकेतला काहीच सुचेनासे झाले. तो धावत घरात गेला. त्यानं किशोर आणि दीपक या दोघा मित्रांना झालेली घटना सांगितली, पण कोणीच विश्वास ठेवला नाही. दीपक, खरंच कोणीतरी आहे जे आपल्याला जिवंत नाही सोडणार. विश्वास ठेवा. पण कॉल कट झाला. हॅलो, हॅलो. अनिकेत मोबाईल पाहिलं, पण दीपकनं फोन कट केलेला. या घटनेत अनिकेत मात्र खूप घाबरून गेला होता. आज तो घरी एकटाच होता. घरचे सर्व कार्यक्रमाला गेले होते. तो घाईघाईत आत आला. सर्व लाईट सुरू करत एक एक रूम पाहत आपल्या रूममध्ये आला. दरवाजा नीट बंद करून तसाच आपल्या बेडवर आजूबाजूला पाहत बसून राहिला. पुन्हा मित्रांना फोन करून घरी येण्यास सांगू लागला. पण आज त्यांचे मित्र आपापल्या कामात व्यस्त होते. पावसाळ्याचे दिवस असल्याने आकाश ढगांनी व्यापलं होतं आणि पावसाची रिपरिप सुरूच होती. मोबाईल बाजूला ठेवून तो बेडवर आडवा झाला. एव्हाना रात्रीचे 12:30 वाजून गेले होते. अजूनही तो फोनमधील व्यक्तीच्या विचारातच गुरफटला होता. काही वेळातच त्याचा डोळा लागला. अनिकेत किंचितसा आवाज त्याच्या कानावर पडला तसे खाडकन डोळे उघडले.
लाईट्स सुरूच होत्या. भास झाला की खरंच कोणीतरी बोलवत होतं. तो विचार करत आणखी घाबरला. इतक्यात बाहेरील हॉलमध्ये कोणीतरी चालत असल्याचं जाणवलं. थोडी कुजबुज ऐकू येत होती. कदाचित कार्यक्रमाला गेलेली घरातील मंडळी आली होती. थोडं हायसं वाटलं. भीती कुठल्या कुठं नाहीशी झाली. तो उठला आणि बाहेर हॉलमध्ये येत बोलू लागला. बाबा, आज येणार नव्हता ना? मग कसे काय आलात? आणि लग्न कसं झालं? पण कुणीच नव्हतं. एक भयाण शांतता त्याच्या सभोवताली पसरली होती. अनिकेतच्या मनात नको नको ते विचार येऊ लागले. बाबा, बाबा, आई, कुठे आहात? तो साद घालत होता, पण कुणीच आलं नव्हतं. रूम आतून बंद होत्या. तो आणखीच घाबरला. आजूबाजूला पाहत तो आपल्या रूमकडे वळला. थोडं पाणी पिऊन पुन्हा बेडवर पडून झोपण्याचा प्रयत्न करू लागला. पण आज त्याची झोप उडाली होती. त्याचे कान आजूबाजूचा हलका आवाजही टिपत होते. या भयाण वातावरणात तो आपल्या मोठ्या आलिशान घरात एकटाच होता. सर्वत्र इतकी शांतता होती की भिंतीवरील घड्याळाचे काटे स्पष्ट ऐकू येत होते. इतक्यात आपल्या रूमच्या बाहेर फरशीवरून कोणाला तरी फरफडत नेत असल्याचा आवाज येऊ लागला. अनिकेतची भेदरलेली नजर दरवाजाच्या खालच्या पट्टीतून आत येणाऱ्या प्रकाशाच्या हालचालीवर स्थिरावली. पलीकडे कोणीतरी होतं, ज्याची चाहूल अनिकेतला लागली होती. भीतीने त्याला अक्षरशः घाम फुटला होता. जास्त हालचाल न करता त्यानं आपल्या पायाने हळूच चादर वर ओढत अंगावरून डोक्यावर घेतली आणि किलकिलत्या नजरेने तो दरवाजाच्या पलीकडील हालचाल मूकपणे पाहू लागला. बाहेरून एक विचित्र आवाज येत होता. धरधर. चाकूने शरीराचा एखादा अवयव हळूहळू कापत असल्याचा आवाज. चाकूचं धारदार पात मांस चराचरा कापत होतं आणि वेदनेने ओरडू नये म्हणून तोंड दाबून धरलेलं. दरवाजापलीकडून ऊ ऊ इतकाच यातनांनी भरलेला आवाज कानावर पडत होता. अनिकेतला काय करावे सुचत नव्हते. इतक्यात कोणाला तरी फरफडत ओढत नेत असल्याची चाहूल त्याच्या रूमच्या दरवाजाच्या पलीकडून येऊ लागली. तो आवाज पुढे पुढे सरकत होता. आवाज थोडा दूर जाताच त्याची नजर बाजूच्या टेबलवर ठेवलेल्या मोबाईलवर गेली. जास्त हालचाल न करता त्याने तो मोबाईल उचलला. तोच मोबाईल व्हायब्रेट झाला आणि भीतीने त्याच्या अंगावर काटा उभा राहिला. स्क्रीनवर पाहिलं, पण अनोळखी नंबर होता. नंबर कोणाचा का असेना, आपल्याला मदत मिळेल. त्यानं फोन रिसीव्ह केला, पण काही बोलायच्या आतच समोरची व्यक्ती बोलू लागली. अनिकेत, मी उमेश. प्लीज प्लीज मला वाचव रे. ते मला जिवंत नाही सोडणार. त्याच्या आवाजातली भीती आणि जिवंत राहण्यासाठी चाललेली धडपड स्पष्ट जाणवत होती. पण अनिकेतच्या मेंदूत मात्र लाल मुंग्यांचं वारूळ उठलं होतं. उमेश 2 आठवड्यांपूर्वीच मेला होता. अनिकेतची वाचा बसल्यासारखा तो सुन्न होऊन ऐकत होता. तोच पुन्हा असह्य वेदनेने कण्हत असलेल्या आवाजात समोरील व्यक्ती बोलू लागली. अनिकेत, मी तुझ्या रूमच्या बाहेरच आहे रे. वाचव रे मला. एवढं बोलून फोन कट झाला. तोच कोणीतरी धावत त्याच्या रूमच्या बाहेर आलं आणि जोरजोरात दरवाजा बडवू लागलं.
अनिकेत, मी उमेश. लवकर बाहेर ये. ते तुझ्या रूममध्येच आहे. एसी रूम असून अनिकेतचं सर्व अंग घामानं भिजलं होतं. अंगावरचं पांघरूण घट्ट पकडून थरथरत्या आवाजात तो ओरडला, कोण आहेस तू? उमेश कधीच मेलाय. चोर, दरोडेखोर कोण आहेस? लकवा मारून गेल्यासारखा कोणतीच हालचाल न करता तो पडून होता. विसरलास मी कोण ते? बाहेरून आलेल्या त्या आवाजाने शरीरातील उरलेलं अवसानही संपवलं होतं. त्या आवाजाने शरीरातील उरलेलं अवसानही संपवलं होतं. आपलं मरण त्याला जाणवत होतं. इतक्यात त्याला कोणीतरी सरफटत येत असल्याचा आवाज येऊ लागला. पण तो आवाज जवळून येत होता. त्याच्याच रूममधून. भीतीनं त्यानं आपले डोळे घट्ट मिटून घेतले. पण कानावर पडणारा तो किसळवाणा आवाज येतच होता. त्याच्या बेडखालून कोणीतरी सरफडत बाहेर येत असल्याचं जाणवत होतं. रूममध्ये पसरलेल्या मंद प्रकाशात एक मुलगा सरफडत भिंतीकडे जात तिचा आधार घेऊन बसला. त्याचं तोंड अनिकेतकडे होतं. त्याचे डोळे फोडले असल्यानं चेहरा रक्तानं माखला होता. अनिकेत अंगावर घेतलेल्या चादरीतून भयभीत नजरेने फक्त पाहत होता. तो उमेशच होता. रूममधील मंद प्रकाशात त्याचा रक्ताळलेला चेहरा आणखी भयाण वाटत होता. त्याचा चेहरा स्थिर होता. जणू तो एकटक अनिकेतकडे पाहत भरड्या भेसूर आवाजात कण्हत म्हणाला, अनिकेत, तुझं मरण आलंय अनिकेत. ते तुझ्या मागे उभं आहे आणि तुझ्याकडेच पाहते आहे अनिकेत. तुझं मरण आलंय अनिकेत. ते तुझ्या मागे उभं आहे आणि तुझ्याकडेच पाहते आहे. कोण उभं आहे माझ्या मागे? अनिकेत बडबडत होता. पण उमेश कवटीतल्या रिकाम्या खोबऱ्या तशाच त्याच्यावर स्थिरावल्या. पूर्ण ताकदीने ओरडावे, किंचाळावे असं अनिकेतला वाटलं. पण भीतीनं त्याचा आवाजही गेला होता. आणि इतक्यात आणखी एक भयानक गोष्ट घडली. त्याला आपल्या मागे कोणाचीतरी चाहूल जाणवली आणि दुसऱ्याच क्षणाला सर्व लाईट चरचर आवाज करत बंद झाल्या. तसा मघापासून अधुक प्रकाशात चाललेला जीवघेणा खेळ आणखी भीषण झाला. झपकन त्याच्यावर कुणीतरी त्या काळोखात झडप घातली. कोणीतरी तोंड दाबून धरावं तसा अनिकेतचा ऊ ऊ ऊ असा आवाज येत होता आणि एखाद्या धारदार हत्यारानं मांस कापावे असा भीषण आवाज हळूहळू त्या खोलीत घुमू लागला. हात-पाय झाडणाऱ्या शरीराची शेवटची धडपड थंडावत जाताना एक भयाण शांतता पसरत गेली. खाडकन वाऱ्याने खिडकी उघडली तसा थंड वाऱ्याची झुळूक आत आली. कोणीतरी स्पर्श करून जावं तसा अंगावर सर्रकन काटा आला. पण डोळे उघडत नव्हते. एक स्पर्श जाणवत होता. जसं एक सुरेख मोरपीस आपला मखमली स्पर्श माझ्या कपाळावर, गालावर करत होतं, तर कधी पायांच्या तळव्यावर. डोळे उघडले. रात्रीचे 3 वाजायला आले होते. हा स्पर्श जसा नेहमीचा होता. पुन्हा तिचे जुने मेसेज वाचताना पापणी ओली होत होती. दुसऱ्या दिवशी ठरल्याप्रमाणे वर्षा आणि मी तिच्या घरी बाईकवरून निघालो. मेन रोडवरून आम्ही नेहमीच्याच वेगात जात होतो. पाऊस नसला तरी वातावरण ढगाळ होतं. गप्पा मारता मारता रस्ता आम्ही कधी रस्ता आम्ही कधी पोचलो समजलंच नाही. पत्ता शोधायला खूप वेळ लागला नाही. खूपच छान बंगला होता. लोखंडी गेट सरकवून आम्ही आत गेलो. माझं हृदय मात्र धडधडत होतं. दरवाजा ती उघडेल की आणखी कोणी? माझ्या चेहऱ्यावरील आनंद आणि किंचितशी भीती पाहून वर्षानं स्वतःच्या कपाळावर हात मारला आणि मान डोलावत स्वतःच डोरबेल वाजवली. काही वेळातच दरवाजा उघडण्याची चाहूल लागली तशी माझ्या हृदयाची धडधड आणखीच वाढली. एका मुलीने दरवाजा उघडला. मी काही बोलायच्या आत वर्षा म्हणाली, गायत्री इथेच राहते ना? तो म्हणत ती मुलगी संशयाने पाहू लागली. तोच पुन्हा वर्षाने परिस्थिती हाताळली. मी तिची कॉलेजमधली मैत्रीण. तिनं आत यायला सांगितलं तसं आम्ही आत जात सोफ्यावर बसलो. थांबा, आईला बोलवते. तिने तिच्या आईला हाक देत आमच्याकडे एकटक पाहू लागली. खूपच छान बंगला होता. समोर मोठा LED, बाजूला पुस्तकांनी भरलेले कपाट, डाव्या बाजूला दुसऱ्या मजल्यावर जाण्यासाठी जिना, त्याखाली तयार केलेले आणखी एक लाकडी कपाट, जास्त फ्लॉवर पॉट आणि काचेच्या शोभेच्या वस्तू. तशीच नजर बाजूच्या भिंतीवर गेली. एका व्यक्तीचा हार घातलेला फोटो होता. जिना उतरत एक चाळिशीतली स्त्री आमच्याकडे पाहतच खाली उतरू लागली. गायत्रीची आई आहे की मोठी बहीण आहे हेच समजत नव्हतं. वर्षाने नमस्कार करत आमची ओळख करून देत म्हणाली, कॉलेज सुरू होऊन खूप दिवस झाले तरी गायत्री आली नाही. फोन पण बंद आहे. काळजी वाटली म्हणून भेटायला आले. तशी ती बाई एकदम दचकून म्हणाली, काय? गायत्री आदल्या दिवशी इथून कॉलेजसाठी निघून गेली? त्यांच्या चेहऱ्यावर आश्चर्याचे भाव उमटले. मी तिची सावत्र आई आहे म्हणून ती जास्त माझ्याशी बोलत नाही. पण मला चैन पडत नाही. सावत्र असले म्हणून काय झालं, आई आहे मी तिची. डोळं पदराने स्वच्छ करत म्हणाली, खूप मुलांबरोबर तिचं अफेअर होती. मला वाटते कोणासोबत पळून गेली असेल. तिचं बोलणं ऐकून आम्ही दोघेही हादरून गेलो. पुढे काय बोलावे सुचेनासे झाले. तिची बडबड चालूच होती पण माझं लक्ष त्यांच्या बोलण्याकडे नव्हतं. त्यांचा निरोप घेऊन बाहेर पडलो पण आता मनात नको नको ते विचार येऊ लागले. त्यांची मुलगी काही अंतरावर उभी होती. कदाचित आमची बाहेर पडण्याची वाटच पाहत होती. तिच्याकडे पाहत गाडी थांबवली. मला पाहतच ती म्हणाली, मी तुम्हाला ओळखलं होतं. दीदीने व्हॉट्सअपवर तुमचा फोटो दाखवला होता. क्षणभर थांबून ती पुन्हा बोलू लागली, गायत्री दीदी माझी सावत्र बहीण आहे. तिला खूप त्रास द्यायची. तिच्या आवडीनिवडी सोडाच पण कधी वेळेवर जेवणही द्यायची नाही. बाहेरच्या एखाद्या मुलाने तिची छेड काढली तर त्या मुलाला रागवण्यापेक्षा ती दीदीचा रस्त्यातच अपमान करायची आणि घरी येताच पुन्हा मारहाण करायची. तिच्या आवाजातील वेदना स्पष्ट जाणवत होती. दीदी बेपत्ता झाली याचा जास्त आनंद आईलाच झालाय. प्लीज तिला शोधायला मदत करा. मी तुमच्यासमोर हात जोडते. तिनं पाणावलेल्या डोळ्यांनी आमच्यासमोर हात जोडले. एक सांगू का? हां, बोल ना.
गायत्री दीदी खूप प्रेम करते तुमच्यावर. आयुष्यात तिला कुणाचंच प्रेम नाही भेटलं, ना आईचं ना बाबाचं. पण जेव्हापासून तुमच्यासोबत बोलते तेव्हापासून सारं सुख भेटल्यासारखं तिला झालंय. प्लीज तुम्ही तिला शोधा. खूप अपेक्षेने तिच्या घरी आलो होतो, पण आता खूपच अस्वस्थ झालो होतो. त्याहूनही अधिक भीती वाटत होती. आम्ही परतीचा रस्ता धरला. ठरलेल्या वेळेत वर्षाच्या घरी पोहोचलो आणि तिच्याच घरी चहा घेऊन माझ्या घरी आलो. ती रात्र जागूनच काढली. कुठे असेल ती? कशी असेल? विचार करता करता डोळे पाणावले. दुसऱ्या दिवशी कॉलेजला आलो, पण लेक्चरला बसण्याचा मूड नव्हता. लायब्ररीत निघालो. तिथंच पायरीवर दोन मुलं पाठमोरी मोबाईलवर काहीतरी पाहत बसलेली दिसली. मी त्यांच्या मागे जाऊन पाहिलं तसं पायाखालची जमीनच सरकली. सुहानी! माझ्या तोंडून तो जड शब्द निघाला. झटकन त्याच्या हातातला मोबाईल हिसकावून घेत त्यातल्या एकाचा कॉलर पकडला. कुठून घेतलीस ही क्लिप? त्याला संतापानं विचारलं. पण त्याने जे सांगितलं ते ऐकून तर तळपायाची आग मस्तकात शिरली. मोबाईल तसाच हातात घेतला. त्यांना काही न बोलता बाहेर आलो. तसे तेही मागे आले, कदाचित मोबाईल फोडेन या भीतीने. पण मी बाहेर पडलो ते शोधायला. पण शोधायला त्रास नाही झाला, कारण ज्यांना शोधत होतो ती दोन मुलं नेहमीच्या त्यांच्या जागेवरच दिसली. जी कॉलेजच्या गेटबाहेर मुलीला पाहून शिट्ट्या मारत छेडछाड करत होती त्यांच्याकडे पाहून मस्तकाची शीरच उठली. समोरच्या मैदानात काही मुलं क्रिकेट खेळत होती. तसाच चालत त्यांच्यामधून जात एक स्टंप उपसली आणि चालत चालत त्यातल्या एकाच्या डोक्यातच फोडली. त्याला पडलेलं पाहून दुसरा घाबरून सुसाट वेगात निघून गेला. अरे काय झालं? माझा मित्र सचिन आश्चर्याने विचारू लागला. तशी मुला-मुलींची गर्दी जमली. सचिनसमोर मोबाईलची स्क्रीन धरली. ते पाहून प्रत्येकजण संतापला. मोबाईलमधील मेमरी कार्ड काढून तोडून टाकलं. जो तो हातात सापडेल त्यानं मारत होता. मुलांना बाजूला करत मुली पुढं आल्या आणि पायातले सँडल त्यांचा समाचार घेतला. जमावाच्या तावडीतून कसाबसा पोलिसांनी त्याला आपल्या ताब्यात घेतला. पण जखमी असल्याने पोलिसांनी त्याला हॉस्पिटलमध्ये दाखल केले. सर्व मित्र-मैत्रिणी सुन्न होतो. जे घडलं ते खूप भयंकर होतं. किती वाईट रे! ज्यावर विश्वास ठेवला त्यानंच उद्ध्वस्त केलं. वर्षाच्या तोंडून बाहेर पडलेल्या त्या जड शब्दांनी सर्वच अनुत्तरित होतो. मोबाईलची रिंग झाला. नंबर अनोळखी होता. मी फोन रिसीव्ह केला. समोरच्या व्यक्तीचं बोलणं ऐकून हादरूनच गेलो. कॉल कट केला. सचिन, वर्षा, हॉस्पिटलमध्ये जावं लागणार आपल्याला. मी चिंतातूर नजरेने त्याच्याकडे पाहिलं. का रे, काय झालं? सचिन झटकन उभा राहिला. सगळे माझ्याकडे पाहू लागले. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली? कथा आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. तसंच चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेट.